नमस्कार, स्टोरी डॉट कॉमच्या व्हिडिओ तुमचं सर्वांचं स्वागत. मी विशाल. काल मनोज जरांगे जेव्हा सरकारचं शिष्टमंडळ आल्यानंतर जी आर वाचून दाखवत होते किंवा त्याच्यावर सहमती होत होती, तेव्हा त्यांना गर्दीतच असलेला एक अभ्यासक सांगत होता की दादा, जी आर चुकतोय, आपली फसवणूक होती आहे. त्याच्यावर मनोज जरांगेने उत्तर दिलं की तुला जास्त कळतं का, मी सगळ्यात मोठा अभ्यासक आहे. ते अभ्यासक होते योगेश केदार, ते आता माझ्यासोबत आहेत. त्यांनी काल जी प्रतिक्रिया दिली होती की या जी आर मधून मराठ्यांची फसवणूक होऊ शकते, आपल्याला जे हवं ते मिळालेलं नाहीये, तेच आज बाकीचे अभ्यासक सुद्धा बोलायला लागलेत. काल अर्थातच योगेश केदार यांच्यासोबत जे घडलं त्याच्यामुळे कुणीही तिथे बोलण्याचं धाडस केलं नाही त्या प्रकारामुळे. मात्र आज सगळे बोलतात, योगेश केदार आता माझ्यासोबत आहेत. कालचा जो प्रसंग घडला त्यानंतर आज बाकीचे अभ्यासक पण बोलतायत. या जी आर मधली नेमकी गफलत काय?
हे बघा, आरक्षणाच्या बाबतीत आणि ओबीसी मधल्या आरक्षणाच्या बाबतीत महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त जनजागृती करणारा मी एक तरुण होतो, मराठा समाजाचा एक सच्चा म्हणजे पाईक होतो.
हम्म.
आम्ही तुळजापूर ते मुंबई मराठा वनवास यात्रा या माध्यमातून काढली होती. त्यावेळेसही मी म्हणालो मी म्हणालो होतो की आज आम्ही पेरणी करतोय आणि कोरड्यात पेरणी करतोय. आज ह्या आम्ही जे बोलतोय ओबीसी मधल्या आरक्षणाची भूमिका, ते आज माझं पटत नसेल, पण एक काळ असं येणार, मी अंबाबाईची शपथ घेऊन त्यावेळेस बोललो होतो तुळजापुरात निघताना, एक काळ असा येईल की महाराष्ट्रातला सगळा मराठा समाज ओबीसीतल्या आरक्षणाच्या बाबतीत जागा होईल.
हम्म. हम्म.
आणि आम्ही आझाद मैदानाला आलो, शंभर दिवस चिखलात बसलो, पावसात लोळलो, इथं सगळ्या गोष्टी केल्यात. आम्हाला पोलिसांनी जेलमध्ये टाकलं, बाहेर आलो, पण आझाद मैदान आम्ही सोडलं नाही, कारण ह्या आझाद मैदानातून महाराष्ट्राला मला समजावून सांगायचं होतं की ओबीसीत आमचा हिस्सा कसा बसतो.
हम्म.
आणि त्यानंतर आम्ही दहा ऑगस्टला प परत गेल्यानंतर जरांगे पाटलांचे एक लाठीचार्ज झाला. लाठीचार्ज झाल्यानंतर ते आंदोलन मोठं करण्यामध्ये छोटी मोठी आम्ही भूमिका निभावत राहिलो. मी स्वतःचा इगो केला नाही. त्यानंतर मी जरांगे पाटलांच्या पाठीमागं जेवढी माझ्यानं शक्य आहे तेवढी ताकद लावायचा प्रयत्न केला. त्या आंदोलनात अंतर्गत बसले मी महाराष्ट्रभर फिरून सभा घेऊन सांगत राहिलो की आपलं आरक्षण कसं आहे, कसं मिळू शकते. आणि आत्ता जे काय आपण रिसेंट आणि लेटेस्ट आपण जे काय आलो मुंबईला, ह्याच्या आधी एकदा आम्ही माघारी गेलेलो होतो वाशीमधनं.
हम्म. हम्म.
वाशीतनं ज्यावेळेस ते माघारी फिरत होते त्यांना सगळे सोयऱ्याची मागणी त्यांनी केलेली होती त्या काळात. तर ते सगळे सोयरेचा एक ड्राफ्ट ड्राफ्ट नोटिफिकेशन म्हणायचं, तो ड्राफ्ट नोटिफिकेशन सोपव थोपवला आणि महाराष्ट्र मागच्या मागच्या वेळेसही आम्ही वाशीतनं हात हलवत परत गेलो.
हम्म.
त्या क्षणालाही मी म्हणत होतो, मनोज दादा वाशीत थांबवू नका, वाशीत आपण आझाद मैदानाला येऊया आणि आझाद मैदानावर सरकारला अजून थोडे दिवस तटू.
हम्म.
आज सरकार झुकायला आले, गुडघ्यावर आलेलं आहे, आपण इथं येऊन थांबा म्हणून मी आव्हान आझाद मैदानावर करायचो. पण काही अभ्यासकांनी त्याही वेळेस मनोज दादांना आमचं फसवलं. प्रामाणिक माणूस आहे मनोज जरांगे पाटलांच्या एवढा प्रामाणिक माणूस, समाजाशी निष्ठा असलेला माणूस आजपर्यंतच्या आंदोलनात सापडलेला नाही.
हम्म.
आणि एक उत्तम आंदोलक म्हणून मनोजदादांची नोंद महाराष्ट्राच्या इतिहासात राहील यात काही शंका नाही.
हम्म. हम्म.
पण कायद्याच्या कचाट्यामध्ये त्याही वेळेस सरकारनं फसवलं, याही वेळेस फसवायला सुरू केलेली होती आणि तो त्या क्षणाला जागं करण्याचं काम मी करत होतो.
हम्म.
आणि मनोज जरांगे पाटलांनीच मला सांगितलं होतं की योगेशराव हे तुम्ही बघा, यात काय काय कमी जास्त आहे का किंवा काय आहे. मला जबाबदारी दिल्यानंतर माझी मा जबाबदारी होती की मी काही झालं तरी मी सत्य सांगेन. मी एक वकील आहे, कायदा कळतो, कायदा बनवण्याची प्रक्रिया माहित आहे, कोर्टात कसं काय केलं जातं ती प्रक्रिया माहित आहे. आणि आत्ता जे काय सरकारने करून आणले मला त्यातला डेप्थ आला, त्यामुळे मग कळालं की अरे ह्यात फसवणूक व्हायला दादा, थोडं पाच मिनिट थांबा, सरकारला आपण काही प्रश्न विचारू अजून, त्यानंतर निर्णय घेऊ. पण याही वेळेस काही अभ्यासकांनी, काही सरकारच्या दलालांनी मनोज जरांगे पाटलांची दिशाभूल केली असावी आणि मनोज दादांनी माझं ऐकून घ्यायचं बंद केलं, ते ऐकले नाहीत. मला तिथून काढा म्हटले. मी डी मध्ये झोनमध्ये बसून राहिलो. गुलालाची भाषा जरांगे पाटलांच्या लोकांनी केली, सगळ्यांनी गुलाल उधळला आणि गुलाल बघून मी म्हटलं की आता काय आपण गुलाल अंगावर घ्यायचं नाही. मी गेलो आणि आम्ही जाऊन मस्त कॉफी पिली आणि मी सांगितलं महाराष्ट्राला की सरकारनं ह्या भोळ्या मनोजदादाला फसवलेलं आहे. मनोजदादांनी आतापर्यंत महाराष्ट्र, आणि तुम्हाला खरं सांगू काय, तुमच्या स्टोरी डॉट कॉमच्या माध्यमातून सरकार गुडघ्यावर आलं होतं, हातबल झालं होतं. आत्ताच्या आत्ताच्या मराठ्यांनी केलं होतं ना, इतिहासात त्याची नोंद असणार मुंबईच्या इतिहासात. आणि ज्या न्यायालयानं आम्हाला जाणीवपूर्वक निर्णय दिला होता, मराठ्यांची बदनामी केली, ज्या वकील जरांगे पाटलांच्याकडे उभा होते, आम्ही आदल्या रात्री मी म्हणायचो की अरे थांबा थांबा, अरे काय आपण अशी भूमिका ठेवा. न्यायालयात जे काही प्रश्न उपस्थित केलेले आहेत त्या लोकांनी की मराठ्यांची बदनामी करण्यासाठी जाणीवपूर्वक काही व्हिडिओ क्रॉप करून काही करून दाखवायला लागलेत, आपण हे चांगले व्हिडिओ सुद्धा दाखवा. पण त्याही वेळेस मला डावललं जात होतं. मला लक्षात येत होतं की योगेश केदार लाईनला ह्या सीन मधनं बाहेर करायचं आहे. त्या लोक वकिलांच्या मुळे त्यांनी ऍक्सेप्ट केल्यामुळे न्यायालयाचे नियम मराठ्यांची बदनामी केली. मी मराठ्यांचा एक पाईक सच्चा कार्यकर्ता आहे. माझा बाप शेतकरी होता, मी गरजवंत मराठ्यातला, आजही माझा भाऊ शेती करतोय, गुरं राखतोय गावात, माझा भाऊ एसटीत काम करतो. आम्ही सुद्धा काय, मी भाड्याच्या खोलीत राहतो आजही, मी राजकारणात जरी असलो तरी समाजाच्या गोष्टी केल्यामुळं मी राजकारणातला लाभ एकही रुपयाचा घेतलेला नाही आणि मी लढत राहिलोय. कालही माझ्या राजकारणावर मी पाणी सोडून उभा राहिलो. माझी फक्त एक विनंती होती की दादा या ठिकाणी देवेंद्र फडणवीस फसवायला लागलेले आहेत, ते काय कायद्याची भाषा करायला लागले ते मला लक्षात आले. आपण थोडे वेळ थांबू, जरा वेळ थांबू. मी रडलो जरांगे पाटलांच्या पुढे, मी पाय पडून त्यांच्या रडलो काल, विनंती केली दादा थोडे वेळ थांबा. ते विखे पाटील सुद्धा म्हणत होते हा जाऊ दे असं थांबा, इशारे करत होते. मी म्हणलं नाही, माझ्या जातीचा विषय आहे, तो सदावर्ते हसल उद्या, तो हाके हसल आज ना उद्या. आज त्या लोकांची स्ट्रॅटेजी आहे की त्यांना मिळाले आम्ही चॅलेंज करू वगैरे. काय तुम्ही चॅलेंज करायची गरज नाही, काही मिळणार नाही.
नाही, दोन गोष्टी आहेत. जरांगेंनी तुम्हाला काल जेव्हा सांगितलं की अभ्यास तुम्ही स्वतः घ्या, तुम्ही पहिला कागद हातात घेतला होता, या प्रक्रियेनंतर बाकीचे पण अभ्यासक तिथे होते, तुम्हीच एकटे बोलात, बाकीचे का नाही बोलले?
त्यांनी माझ्या स्वतः दिला होता.
आता त्यांच्या त्यांचं हे तुम्हाला माहित नाही.
हम्म.
माझ्यासोबत एक साताऱ्यातले अभ्यासक ते म्हणत होते बरोबर आहे, आमच्या हातात ज्यावेळेस आला साताऱ्याचे अभ्यासक, आम्ही दोघंच तिथं होतो.
हम्म. हम्म.
आम्ही वाचल्यानंतर आम्हाला लक्षात आलं की अरे हा गेम आहे, हा फसवला आहे.
हम्म.
त्यांचं सुद्धा म्हणणं सेम आलं. म्हणून आम्ही जाऊन सांगितलं की दादा थांबा, यांना आता इथून पाठवा, आपण एक तास घेऊया, थोडा वेळ थांबा.
हम्म.
न्यायालयानं ज्या करते का नाही, न्यायालय सुद्धा असं थंडगार बसलं होतं. अहो मी आणि तिथं उभा राहून मी बोललो होतो, माझं भाष्य माझी भाषा होती, वाक्य होतं. ज्यावेळेस पोलिसांची जमवाजमव झाली, काही लोक घाबरले असतील जरांगे पाटलांसोबतचे.
हम्म. हम्म.
अरे ज्या तुम्ही मरणाची भाषा करत होता, एक तर प्रेत यात्रा निघाल, अंत्ययात्रा निघाल, नाहीतर माझी विजय यात्रा निघाल, म्हणून आमच्यासारखी छातीचा कोट करून तिथे उभे होते. मी तिथं म्हणालो होतो की जर सरकारनं जाल पुन्हा एकदा महाया स्वतंत्र भारतात जालियनवाला बाग हत्याकांड करायचं ठरवलं असेल तर आम्हाला सुद्धा बघायचा हा न आधुनिक भारतातला जाल जनरल डायर कोण आहे.
हम्म. हम्म. हम्म.
स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये आपले भारतवासी शांततेच्या पद्धतीनं त्या जालियनवाल्याच्या बागेमध्ये बसले होते, चर्चा चालली होती, सभा होती, आंदोलन सुरू होतं, त्याच्यावर जनरल डायरने पोलीस नेऊन गोळीबार केला.
बरोबर.
आज आम्हीही आझाद मैदानावर शांततेच्या पद्धतीने बसलो होतो. अरे ह्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी सर्वस्व अर्पण केलेले आम्ही लोक आहे, आमच्यावर कोण आमच्यावर हल्ला करते बघू. आणि हल्ला करणारा जर कोण गोळी झाडणार असेल, जरांगे पाटलांच्या आधी योगेश केदारची छाती पुढे असेल.
नाही, ते नाही. हम्म.
आणि तिथे मी एक भगतसिंगांचं वाक्य म्हणलं होतं, सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है, देखना है जोर कितना बाजू एक कातिल में है, वक्त आने पे बता देंगे तुझे समा, अब हम अभी हम अभी से क्या बता दे क्या हमारे दिल में है.
हम्म.
आम्ही नडलो होतो, जरांगे पाटलांचा शब्द पडला नाही पाहिजे, मराठ्यांचं मराठ्यावर कोणी हसलं नाही पाहिजे म्हणून छातीचा कोट करून उभा होतो, बुद्धी लावून आम्ही सगळे उभं होतो. पण मला माहित नाही ऐन वेळेला कच का खाल्ला गेला, जरांगे पाटलाला का मिसगाईड केलं गेलं. आणि हे सरकारचे सगळे जे दलाल आहेत लोक, त्यांनी वाशीत नाही जरांगे पाटलांची बिचाराची म्हणजे बोळवण करून लावली.
हम्म.
आणि आजच्याही दिवशी यांनी फक्त जरा मॉडिफाईड ह्याच्यामध्ये मराठ्यांच्या हातात.
तुम्ही काल सगळ्यात पहिलं बोलला होतात की अं, त्यात दोष काय आहे, आज बाकीचे अभ्यासक बोलतायत, तर जरांगे पाटलांना वाशीमध्ये काय मिळालं होतं आणि आज काय मिळालं यातला फरक काय?
वाशीमध्ये तर नुसता कागदच होता, It was only draft notification, it was not G R वगैरे काही असं नव्हतं.
हम्म. हम्म.
आणि आता दिले जुनीच दारू नव्या बाटलीत घातलेली आहे.
हम्म.
म्हणजे त्यात इंग्लिशमधले एक प्रोवर्ब आहे, old wine in new bottle, जुनीच दारू नव्या ह्याच्यात आहे.
हम्म. हम्म.
आज आमच्या मराठवाड्याच्या लोकांची अशी अपेक्षा होती, त्यावेळेस hyderabad gazzete चा उल्लेख केला गेला की बाबा hyderabad गॅझेटियरमध्ये सगळ्या पूर्वीच्या नोंदी या कुणबी आहेत, मग आम्ही सगळेच कुणबी, आम्हाला नंतरच्या काळामध्ये मराठा हा शब्द लागला आणि आपण ते मराठा जात म्हणून आयडेंटिफाय व्हायला लागलो.
हम्म. हम्म. हम्म.
आज आम्हाला डॉक्युमेंट मिळायला अडचण आहे. आणि जर तसं hyderabad gazzete स्वीकारलं तर आम्हाला सगळ्यांनाच मराठा धरला जाईल, मराठवाड्यातल्या मराठ्यांना.
हम्म. हम्म.
ते सरसकट वगैरे म्हणला तर त्यातनं काही गैरसमज वगैरे असतील महाराष्ट्राचं, पण मराठवाड्यातले काही वाद नव्हता कोणाचा, द्यायलाही कोणाची काय अडचण नव्हती. सरकारी काल द्यायला बसलं होतं मराठवाड्याच्या दृष्टीने hyderabad gazzete. मग हे करत असताना आपल्याला फुलप्रूफ चांगल्या पद्धतीने घ्यायचं होतं ना, संधी आली होती ना, सरकार बसायला तयार झालं होतं. मला त्याच वेळेस शंका आली होती की देवेंद्र एवढं जर दिलं असेल, देवेंद्र फडणवीस साहेब काय घेऊन आले नाहीत हातात कागद, श्रेय तर सगळ्याला घ्यायचं असतं. अजितदादा आणि शिंदे साहेब यांच्या सोबत का आले नाहीत? म्हणजे यांचा गेम होता, आपण काहीच देत नाही हे त्यांनाही माहित होतं. तिथं बसलेले जयकुमार गोरे साहेब सुद्धा याच्यावर सही करायला तयार नव्हते. कशावर? हे जी आर सही आता नसती करायची, उपसचिव करतो. पण ते मंत्रिमंडळ उपसमितीमध्ये जे सब्जेक्ट लिहिलेले होते की हे आम्हाला याच्याविषयी चर्चा आहे, याच्यावर आम्ही प्रस्तावित करू, हे गुन्ह्यांच्या मागाच्या विषयी चर्चा केली, निर्णय केला, असं जे काही एक असं पेपरावर कॉलम करून लिहिलेले असतात, एक दोन तीन चार, त्याच्यावर फक्त सही, त्याच्यावर सुद्धा जयकुमार गोरे तयार करायला नव्हते सही करायला, कारण त्यांना माहित होते फसवते. स्टेजच्या खाली आल्यानंतर मी तिथं हे जरांगे पाटलांनाही मी सांगत होतो स्टेजच्या खालून, पाटील गेम व्हायला लागल्या, माझी विनंती आहे, थांबा जरा थांबा, गुडघ्यावर आले सरकार, आता फुल प्रूफ घेऊ, ह्याच्यात बऱ्याच काही गोष्टी चुकीच्या आहेत. पण जर सरकार इथं फक्त आधी येऊन तुम्ही मंत्रिमंडळ उपसमितीचा निर्णय घेऊन जाहीर करता आणि पाच मिनिट व्हायच्या आधी तर जी आर अपलोड झाला हा ड्राफ्ट, म्हणजे तुम्ही आधी सगळं ठरवलं का काय? हे सगळंच ह्या लोकांनी आधीच गेम केली होती का? म्हणजे ह्या वकील बिकील जे काही दलालमध्ये एजंट होते सगळे काही, म्हणजे मी त्याच फॅक्टरीमधला आहे, वकिलांना दलाल मी म्हणणार नाही, चुकीचा माझा शब्द माघार घेतो, पण जे काही जरांगे पाटलांच्या आसपास जे काही विद्वान म्हणून फिरणारे लोक होते त्या लोकांनी मॅच आधी सेट फिक्स केली होती का? म्हणजे कळलं मार्ग नाही ना, दहा मिनिटात तुम्ही हा घेऊन कसं जाऊ शकता? बरं तुम्ही दहा मिनिटात आला तर माझी विनंती होती की थांबा, देवेंद्र फडणवीसांची चाल मला माहित आहे, ते वकील आहेत, मी वकील आहे, मी आज फार ज्युनियर जरी असलो तरी माझा दिल्लीतला अनुभव प्रचंड आहे, आणि देवेंद्र फडणवीसांना माहित आहे की ह्या मराठा महाराष्ट्रामध्ये मराठ्यांमधले कायदे करणाऱ्या आरक्षणाच्या बाबतीत बारकाई माहित असणारा योगेश केदार आहे. आणि आम्ही दीड दीड तास चर्चा केलेला आहे, म्हणजे त्याचाही त्यांचाही अंदाज मला आहे आणि माझाही अंदाज त्यांना होता. माझं म्हणणं होतं की थांबू थोडं, आणि कालच्यापासून मला भाजपाच्याही काही आमदारांनी फोन केला, दादा तुम्ही थांबायला पाहिजे होतं, तुमचं म्हणणं बरोबर होतं. हा आम्ही सुद्धा झुकायला लागलेलो, आम्ही सगळे नरम व्हायला लागलेलो. मला छत्रपतींनी फोन केला होता, महाराष्ट्रातल्या विरोधी पक्षातल्या आमदारांनी केला, ज्यांना कायदा कळतो अशा लोकांनी फोन केले की नाही तुमचं करेक्ट, you R correct, दादांनी ऐकायला पाहिजे. अहो तिथं स्टेजवरच तुम्हाला सांगतो, मी शिवेंद्र राजेंना म्हणालो समितीतला असं, राजे महाराज काय गेम आहे ह्या जी आर मध्ये, तुम्ही आता इथून गेल्यावर परत काय करणार आहे का? ते मला म्हणले हो का योगेश, आमची ओळख आहे पूर्वीची, हे बघा योगेश, जे काही करायचं आहे मॉडिफिकेशन ते आत्ता करा, इथं करा, या मिनिटात आम्ही ज्या मिनिटाला जाऊ बाहेर निघून काही होणार नाही, तुम्ही चर्चा करा आणि हे करून घ्या.
त्यांचंही बरोबर होतं, सरकारच्या बाजूने काय चुकलं मग?
हम्म.
तुम्हाला जे आणलं ते स्वीकारायचं असेल तर मग आमचा आमच्यासारख्या सर्वसामान्य माणसाला मग सोबत राहून तर काय उपयोग झाला? मी कालच्यापासून ग्लानीत आहे, मी कालच्यापासून फ्रस्ट्रेशनमध्ये आहे, टेन्शनमध्ये आहे की अरे आम्हाला कळत होतं सदावर्ते उद्या हसणार आहे, बाकीचे सगळे लोक हसणार आहेत, आमचे विरोधक हसणार आहेत, हे सगळं मला दिसत होतं. मी संघर्ष करत होतो, लढत होतो, हजार लाखो लोकांमध्ये मी चिंता केली नाही मला कोणी मारल, मला जरांगे पाटलांचे प्रश्न करायला म्हणून कोणीतरी हाकलून देईल याची मी चिंता केली नाही. माझ्या समाजाची इज्जत आबरू झाकण्यासाठी मी धडपड केलो, पण मला यश आलं नाही. भगवंताला मी हेच प्रार्थना करत होतो की देवा काहीतरी जरांगे पाटलांना थोडीशी बुद्धी यावी, माझं ऐकावं, आपला थोडाच काळ राहिलेला आहे, काही होणार नाही. कोण पोलीस लाठीचार्ज करू शकत नव्हतं, मराठ्यांना कोणाला हात लावायची हिंमत नव्हती. तुमच्यासारखे सगळे मीडियाचे लोक इथे मुंबईत होते, देशभरातले मीडियाचे लोक मीडिया होता. आणि सरकारमध्ये आंदोलन करण्याचा, शांततेच्या पद्धतीने एकत्र येण्याचा हा मूलभूत हक्क आहे. आम्ही एकही सरकारी प्रॉपर्टीचं नुकसान केलेलं नव्हतं.
हम्म.
न्यायालयानं जे ही मॅच फिक्सिंग दिसत होती सगळ्यांना. सुप्रीम कोर्टात बी आम्ही गेलो असतो, पण आम्हाला एक्सटेन्शन मिळून गेलं असतं. महाराष्ट्रात यांनी मॅनेज केलं, सर्वोच्च न्यायालय म्हटलं असतं की अरे ह्या मराठ्याच्या पोरांनी एकही तोडफोड केलेली नाही. अहो मराठा जर सोडला असता ना, तेवढी जर लोक आले असते, आजपर्यंत मुंबई सगळ्यात धुमाकूळ झाला असता.
हम्म. पण सगळेच म्हणतायत की म्हणजे तुमच्यासारखे अभ्यासक की थोडं थांबायला पाहिजे होतं, जरांगे निघण्याची घाई का केली एवढी?
मला माहित नाही बरं का, मी अभ्यास करायला लागलोय. जरांगे पाटील फार प्रामाणिक माणूस, एवढ्या तमाम महाराष्ट्राच्या मराठा समाजाला दोन वर्ष खेळवून ठेवायची म्हणजे चेष्टा नाही.
हम्म.
त्यात काहीतरी त्यांच्यामध्ये दैवी शक्ती गुण आहे, मोठा गुण आहे. फक्त एक गोष्ट काय लक्षात आली आमच्यासारख्यांना की जरांगे पाटलांना कायम त्यांच्या कायद्याच्या अभ्यासाच्या बाबतीतलं जे काही थोडंसं शिक्षणाचा अभाव आहे, म्हणजे लौकिक शिक्षण, त्याला शेवटी वाचावंच लागणार ना, अभ्यास करावा, ग्रॅज्युएशन व्हावं लागतं, तुमचं लॉ व्हावं लागतं, काहीतरी व्हावं लागणार आहे.
हम्म. हम्म. हम्म.
एवढा संघर्ष करून सुद्धा त्यांच्या जीवनात त्यांच्या दोनदा तीनदा अपयश आलं. हा, मी त्यांचं यश हे मानेन की त्यांच्यामुळं शिंदे समिती नेमली गेली मागच्या वेळेस, आणि मराठवाड्यात जे कधीच मिळालं नाही अशा काही लाख नोंदी मिळाल्या. आम्ही स्टेजवर असल्यानंतर आज सत्तावन्न अठ्ठावन्न लाख लोक नोंदी म्हणतात, त्याच्यावरही चर्चा झाली. शिंदे समिती ज्यावेळेस स्टेजवरनं आली, स्टेजवरनं बोलल्यानंतर शिंदे समिती म्हणाली की अठ्ठावन्न लाखच्या बाबतीत काय म्हटलं, शिंदे समिती म्हणली की अठ्ठावन्न लाख काय नाही, दोन लाख ऐंशी हजाराच्या आसपास नोंदी आम्हाला नव्यानं सापडलेल्या आहेत, त्याही सगळ्याच मराठवाड्यातल्या नाहीत.
हम्म.
माझं असं म्हणणं होतं की विदर्भातले, उत्तर महाराष्ट्रात, पश्चिम महाराष्ट्रात सगळ्यांना ऑलरेडी तर कुणबी म्हणून मिळते, पण मराठवाड्यामधल्या काही हजार किंवा काही लाख लोकांना, म्हणजे एक दोन लाख लोकांच्या आसपास मराठवाड्यातल्या मराठ्यांना लाभ झालाय.
हम्म.
आणि ह्या जी आरचा फायदा त्या लोकांना तर होण्याचं कारण नाही, कारण शिंदे समितीच्या माध्यमातून त्यांना मिळते ना. एवढा संघर्ष करायचं, करोडो रुपयाची संपत्ती खर्च करायची, मुंबईला वेटेज धरायचं, वेटेज तर धरायला नव्हतं, पण मुंबईत एवढं सुंदर आंदोलन, महाराष्ट्रातले मराठी सगळ्या परदेशी पर्यटकांना कोणी चांगल्या पद्धतीने वागवत होतं, कोणी इथे एन्जॉय करत होतं, सगळे मुंबईतले बांधव बघून एन्जॉय करत होते फुल, अरे काय मराठी आंदोलन, काय काही त्रास नाही.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म. हम्म.
पण एवढं करून सुद्धा वापर उपयोग काही झालेला नाही.
या जी आरच्या आधारावरती या जी आरच्या आधारावरती जरांगे पाटील परत सगळ्या आंदोलकांना घेऊन माघारी गेलेत. या जी आर मधून या मुंबईत हाल अपेष्टा सहन केलेल्या मराठ्यांना काय मिळणार आहे?
हे बघा, दोन चार विषय जे होते त्यामध्ये काही गुन्हे माघारी घेणं, हे घेणं, तर ते प्रत्येक आंदोलनातला विषय असतो, तो विषय झालेला आहे.
हम्म. हम्म.
शिंदे समितीला वाढवून द्या, तो तर दोन चार दिवस आधी आधीच निर्णय झाला होता की शिंदे साहेबांना शिंदे समितीला आपण हे देऊया.
हम्म.
आता आम्हाला जे काही मराठवाड्यातल्या मराठ्यांना hyderabad गॅझेटियरच्या नावाखाली जे काही कागद हातात थोपवला गेला, तो कागद एकदम खोटा आहे, चुकीचा आहे, दिशाभूल करणार आहे.
हम्म. हम्म.
त्या क्षणात दोन मिनिटात मी पाटलांना सांगतो. मला असं म्हणणं होतं की आपण ज्यावेळेस कुठल्याही जी आरमध्ये एक प्रस्तावना असते वरती, म्हणजे सब्जेक्ट असतो थोडासा, म्हणजे मॅटर असतो की ह्यात काय नेमकं विषय, हां विषय असतो, त्यात लिहिलेला होता hyderabad गॅझेटियरमधील नोंदी विचारात घेऊन, हा इथंपर्यंत ओके होता विषय.
हम्म. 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 हम्म.
मराठा समाजाच्या पात्र व्यक्तींना, म्हणजे जे पात्र आहेत त्यांनाच तेवढं.
हम्म. पात्र शब्द
बरं, आता कुणबी किंवा मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा जातीचे प्रमाणपत्र देण्यासाठी कार्यपद्धती विहित करण्यात येत आहे, नवीन काही गोष्ट नाही.
हम्म. हम्म. हम्म.
जे ऑलरेडी सेटअप काही असेल, काही होता कुणब्यांसाठी, मराठा कुणबी सर्टिफिकेट असणाऱ्यांसाठी किंवा कुणबी मराठा नोंदी असणाऱ्यांसाठी तेच आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आमची मागणी होती मराठा समाज, मराठा शब्दाला मिळाला पाहिजे, त्यात काही मिळत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
पण ह्याच्यात पात्र आता काढतो म्हणाले, काढला जरी तरी कुणबी मराठा, मराठा कुणबी, कुणबी हे ऑलरेडीच आहे ना.
हम्म.
दोन हजार चार मध्ये मराठा कुणबी घातला गेला आणि कुणबी मराठा घातला, त्याच्या आधीपासून कुणबी आहे, जेव्हापासून ओबीसी आरक्षण अस्तित्वात आलं तर त्याच्या पुढं काय केलं ह्यांनी, hyderabad गॅझेटरचा उल्लेख प्रस्तावनेत केलेला आहे.
हम्म.
प्रस्तावना असं छान पद्धतीनं दीड पानाची प्रस्तावना सजवून लिहिलेली आहे. इतिहास, भूगोल वगैरे काय, म्हणजे पार्श्वभूमी काय, हे काय, मराठवाड्याचा आम्ही कुठला आहे, इतिहास काय, हा भूगोल काय, ज्या नद्या कुठल्या, काय हे इतिहासात यांनी लिहिलेलं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
खरा मुद्दा जो कुठल्याही जी आरचा असतो, जे अंमलबजावणी असते, जी इन्फोर्सिएबल असते शासन निर्णय, तो म्हणजे शासन निर्णय हा पार्ट असतो.
शेवटच्या पानावर
याच्यात ही ओळ आहे,
दोन पॅराग्राफ त्या शेवटच्या.
हा दोन पॅराग्राफ. आता हे जरी वाचलं, समजा त्यांनी पात्र शब्द काढला, पात्र काढल्यावर फार अजून प्रॉब्लेम आहेत.
हम्म. हम्म.
जरी पात्र काढला तरी प्रॉब्लेम आहे, पात्र ठेवला तरी प्रॉब्लेम आहे, काढला तरी वेगळे प्रॉब्लेम आहे. मग आता हे ज्यावेळेस होईल त्यावेळेस काय काय होणार आहे, आपण जी आरच वाचू, म्हणजे तो जो शासन निर्णय तो वाचला पाहिजे, कारण ह्याच्या गोष्टी प्रत्येक गोष्टी मराठ्याला कळेल आणि बाकीच्या नाही कळेल.
हम्म. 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 समजावून सांगा ते.
काही ओबीसी नेते पण मतभेद करायला की अरे हे असं झालं तर अरे काय नाही, तुम्ही काळजी करू नका, आमच्या हातात धतुरे दिलेला आहे, काय टेन्शन घेऊ नका तुम्ही.
वाचा. संदर्भाधीन संदर्भाधीन वाचा क्रमांक एक व तीन अन्वये जात प्रमाणपत्र देणे व त्याची पडताळणी करणे याकरिता सन दोन हजार एकचा महाराष्ट्र अधिनियम क्रमांक तेवीस व त्याअंतर्गत कार्यपद्धती निश्चितीकरिता हं, नियम तर- तयार करण्यात आलेले आहेत. ह्याचा आताच्या याशी नव्यानं काही संबंध नाही. दुसरं, यामध्ये hyderabad gazzete मधील नोंदी विचारात घेऊन, हा आता ह्यात प्रॉब्लेम काय आहे, आमच्या hyderabad गॅझेटियर मध्ये तशा अर्थानं नोंदी नाहीत. आमच्या इथं फक्त आकडेवारी आहे. म्हणजे ह्या गावात ह्या जातीचं नाव राहिला, योगेश केदार आहेत, तात्या महाराज लोमटे आहेत, ह्या लोमटेंचे हे लोक राहतात, मुळे हे राहतात. मी आमच्या गावाचं एक फॉर एक्झाम्पल देतो. हे असं काही त्याच्यामध्ये नोंदी केलेल्या नाहीत. तशा अर्थाने त्याला इंडिव्हिज्युअलला सर्टिफिकेशन करायचं असतं, तसं काही संबंध नाही. मग त्यात नोंदीच जर नसतील, त्यात संख्या आहे, नोंदीच नाहीत अशा बऱ्यापैकी अभ्यासकांचं आणि सरकारच्या अधिकाऱ्यांचं मला पर्सनली फोन आल्यावर झालं. ठीक आहे, तो आपण विचार करू. नोंदी विचारात घेऊन मराठा समाजाच्या पुन्हा एकदा पात्र व्यक्तींना कुणबी, हा जे कुणबी आहेत, आता शिंदे समितीच्या माध्यमातून ज्यांना ज्यांना कुणबी नोंदी सापडल्यात असे कुणबी, मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा, हे जे तीन आहेत शिंदे समाज सापडलेले, जातीचे प्रमाणपत्र मिळवण्यासाठी चौकशी करून, म्हणजे चौकशीची पूर्वीची पद्धत आहे. कुणीही म्हणेल मी आज योगेश केदार आहे आणि मी एस सी आहे म्हणजे याचा अर्थ नसतो. योगेश केदारला डॉक्युमेंट द्यावे लागतात, पुरावे द्यावे लागतात, तू कसा एस सी आहेस. हा, तसं ओबीसी मी म्हटलं तर मला पुरावे द्यावे लागतील ना की मी कसा ओबीसी आहे. एकोणीसशे दुसष्ट त्या त्याला पद्धत आहे. आणि ते कोण चौकशी करणार, तर सक्षम प्राधिकारी करणार. हा बरं, आता ह्याच्यात नवीन काहीतरी खुळखुळा काय घातलाय, मग त्या प्राधिकाऱ्याला सहाय्य करण्याच्या दृष्टीने अहवाल देण्यासाठी गाव पातळीवर खालील समिती गठीत करण्यात येत आहे. म्हणजे अहवाल जो काय तयार करायचा आहे प्राधिकाऱ्याला, सक्षम प्राधिकाऱ्याला, त्यांना असिस्टंट म्हणून शोधायला कोणाचे कोणाचे तीन समिती सदस्य आहेत. म्हणजे एक ग्राम महसूल अधिकारी, दुसरा ग्रामपंचायत अधिकारी आणि तिसरा सहाय्यक कृषी अधिकारी, तलाठी, ग्राम ग्रामसेवक असे जे जुने पद नाव आहेत ते नवीन नाव घातलेलं आहे. हे काय फार मोठे पद नाहीत. हे काय करणार, फक्त सहकार्य करायला आहेत, ह्यांना काय अथॉरिटी नाही.
बरोबर.
हा, हे बरं, ह्या गोष्टीचा फायदा कोणाला आहे, ज्या गावात नोंद असेल त्याला, त्या गावाला. मराठवाड्यात असे शेकडो गाव आहेत की त्याच्यामध्ये मराठा ही शब्दाची नोंदच नाही ना, म्हणजे कुणबी नोंदच नाही ना. आणि ज्याला कुणबी नोंद नाही सापडत त्यासाठी तर हा लढा होता, त्यासाठी तर आम्ही मुंबईला मुंबईला आलो होतो. आता त्याच्या पुढचं वाचू. मराठा समाजातील भूधारक तसे भूमिहीन, शेतमजूर किंवा बटाईने शेती करत असलेल्या व्यक्तींकडे शेत शेत जमिनीची मालकी असल्याचा पुरावा नसल्यास, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी जर नसल्या तर त्यांनी तेरा दहा दोन एकोणीसशे सदुसष्ट पूर्वी ते किंवा त्यांचे पूर्वज संबंधित स्थानिक क्षेत्रांमध्ये राहत असल्यावर प्रतिज्ञापत्र सादर करावे. म्हणजे भटक्या विमुक्तांच्या ज्या काही जातीच्या लोकांना आहे प्रतिज्ञापत्र सादर करायचं, तशा पद्धतीने करा की ज्यांना जबाबदारी घ्यायला पाहिजे ना की हा होता गावात बाबा.
राहत होता ह्या गावातला आहे. कधी कधी काही लोकांनी शेती विकलेली असते, त्यांच्या वंशजाकडे जमीन उरलेलीच नसते, पण नंतरच्या काळामध्ये काही भू भूमिहीन झालेले असेल, अशा लोकांना तिथं असेल बा हा कुणीतरी सांगितलं पाहिजे, आयडेंटिफाय द्यावं लागते की हा.
हम्म हम्म. प्रतिज्ञापत्र द्यावं लागेल त्यांना.
म्हणून त्या प्रतिज्ञापत्राच्या आधारे अनुषंगिक पुराव्याचे सक्षम प्राधिकारी यांनी स्थानिक चौकशी करून खातरजमा करावी.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे ज्यांनी काही तो प्रतिज्ञापत्र दिलेला आहे, लिहिलेला आहे, लगेच ऍक्सेप्ट होणार नाही.
हम्म. नाही.
तो सक्षम प्राधिकारी चौकशीसाठी घेणार. ह्या चौकशीची कालमर्यादा निश्चित नाही.
हम्म हम्म हम्म. बरोबर.
तो एक दिवसात देईल किंवा एक वर्षात देईल, त्याला काही बंधनकारक नाही.
हम्म हम्म हम्म.
हा तिसरा गोष्ट, अशा स्थानिक चौकशीमध्ये संबंधित जा जातीचा दावा करणाऱ्या व्यक्तीचे, म्हणजे यात काय कळालं, मी दावा करतोय hyderabad gazzete म्हणजे आम्हाला काय वाटतं होतं सगळ्यालाच मिळणार आहे मराठ्याला.
हम्म. हम्म हम्म हम्म.
हा आता काय ज्यानं दावा करेल म्हणजे आपण जे म्हणतो की स्वतः सिद्ध करायला लागणार ना, मी कुणबी आहे किंवा मी मराठा आहे किंवा कुणी कुणी असेल, तर असा समज दावा करणाऱ्या व्यक्तीने व्यक्तीचे गावातील स्लॅश म्हणजे स्लॅश कुळातील नातेसंबंधातील व्यक्तींना कुणबी जातीचे प्रमाणपत्र मिळाले असल्यास व दावा करणारा व्यक्ती हा त्यांच्या नातेसंबंधातील कुळातील असून कुणबी असल्याचे प्रतिज्ञापत्र देण्यास ते तयार असल्यास तसे प्रतिज्ञापत्र घेऊन उपरोक्त गावातील उपरोक्त नमूद गाव पातळीवरील स्थानिक समिती म्हणजे वरची तीन वंशावळ समितीच्या सहाय्याने म्हणजे सक्षम प्राधिकाऱ्याच्या नेतृत्व असले आवश्यक ती चौकशी करेल.
हम्म हम्म हम्म. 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 हम्म हम्म हम्म.
त्या चौकशीच्या आधारे सक्षम प्राधिकारी अर्जदारास कुणबीचा दाखला निर्णय देण्याबाबत निर्णय देतील. कोण ते देतील.
हम्म हम्म.
तशीच पद्धत त्यांनी सेटअप केलेली आहे.
हम्म.
आता ह्याच्यातला तोटा काय आहे, ज्यानं चौकशीमध्ये दावा करायला आहे त्याच्या गावातले नोंद सापडले असले पाहिजे, कुणाची, त्याच्या कुळातले, आणि तो त्याच गावातला असला पाहिजे.
हम्म. हम्म हम्म हम्म. हम्म हम्म.
समजा आता बावड्यामध्ये कोई गोगरे आडनावाचे लोक आहेत, हा त्यांच्या गावात जर नोंद सापडली तर त्यांच्या शेजारच्या गावामध्ये असलेल्या त्याच घोगरे आडनावाच्या माणसाला म्हणजे वकील वस्तीवरच्या लोकांना तो मिळणार नाही.
बरोबर.
ही अट आहे त्यात पुन्हा त्याच गावातल्या माणसाची असायला पाहिजे, बरोबर आहे का नाही?
हम्म हम्म हम्म.
ज्याने दावा केलाय तो सेम कास्टचा, किंवा समजा एखाद्याचा मुलगा आहे, एखादा वडील होता, त्याचं दोन बुडं झाले, हा एकाला त्या गावातला शिवार दिला वाटणीमध्ये, हा ह्या माणसाला ह्या गावाचा शिवार दिला, इकडच्या माणसाला मिळाला तर त्याने दावा करू शकणार नाहीत, असा एक प्रकार आहे.
हम्म. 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 नाही.
आणि त्या गावातील आणि कुळातील,
हम्म.
कुळ काय आहे,
त्या त्या कुळातले सगळे खानदानीतले त्यांचे.
ज्याच्याच नावावर प्रॉपर्टी येऊ शकते, हा ह्याच्यानं हायर्सनं, अशाच लोकांना कुळातलं मानलं जाईल, बरोबर आहे का?
हम्म हम्म हम्म. हम्म.
आणि त्याच्यावर पुरात आट अटी काय आहेत, नातेसंबंधातील कुळातील असून मी त्यांनी ते दिलं पाहिजे, ज्याला मिळाले प्रमाणपत्र त्यांनी ते प्रतिज्ञापत्र सादर करायला पाहिजे.
हम्म. हम्म हम्म हम्म. म्हणजे म्हणजे आपण हा जी आर सगळा वाचलाय, याच्यात एकंदरीत हा याच्यात एकंदरीत ज्या गावात ज्या गावात एकही नोंद आतापर्यंत सापडलेली नाही त्यांना याचा फायदा नाही होणार.
थोडेसे हा त्यात क्लॅरिफिकेशन नाही, काहीच नाही फायदा, काहीच फायदा होऊ शकत.
म्हणजे मराठवाड्यात अशी बरीच गावं आहेत अजून किती?
असं शेकडो गाव आहेत ना, त्याच लोकांसाठी आलो होतो ना.
हम्म हम्म.
मग ज्यांच्या नोंदी आहेत त्यांना तर काय मग शिंदे समितीच्या माध्यमाने दिलं. आता करोड करोडो रुपये खर्च करायचे, इथं हॅरेसमेंट करून घ्यायची, चिखलात पाण्यात झोपायची आवश्यकताच नव्हती.
हम्म.
ठीक आहे, तर अ, <clears throat> योगेश केदार यांनी जी आर वाचून दाखवला आहे, काही मुद्दे सांगितलेत आंदोलनातले की मनोज जरांगे यांचा जो अ, अभ्यास आहे किंवा त्या गोष्टी आहेत त्याचा गैरफायदा घेतला गेला, अशा बऱ्याच गोष्टी त्यांनी याच्यामध्ये सांगितलेल्या आहेत. तर अ, तुमचंही मत कमेंटमध्ये जरूर लिहा, चॅनल सबस्क्राईब करा. अ, या व्हिडिओत इथेच थांबतोय, पुन्हा भेटू नव्या व्हिडिओत.